ही जी लादी आहे बर्फासारखी गार,
जमीन पाणी सोडणार, आता हे फुटेल का झरे फुटतील जमीन.
झरे फुट, मस्त असा सुगंध सुटलाय. म्हणजे घरगुती उपाय केले पण काही फरक पडत नाही.
पाय वर करून झोपून जायचं म्हणतात.
<laughs> तरी इथे आता एवढा म्हणजे हा सगळा पाऊस मुंबईला पडला असता सगळं भरलं नसतं.
वावली मुंबई.
आणि तेच सांगते, इथं आपल्याकडे एवढं पाणी पडून पण असं म्हणजे जमिनीमध्ये जिरतं ना सगळं पाणी. केलं तळाला असेल एकदम.
दोन्ही काढू की
हां, दोन्ही काढ. तर आमच्याकडे आज सकाळी सकाळी म्हणजे घर तर स्वच्छ करून झालेलं आहे, जमीन खूप अशी थंडगार बर्फासारखे.
एक ब्लब घे, ब्लब एखादा ब्लब लावायचा होता ना कुठेतरी, का लावला?
नाही, बल्ब लावलेत ते राहू दे तिथंच.
पकड जरा, जरा पकड.
म्हणजे पाऊस खूप पडतोय ना कालपासनं, त्याच्यामुळे ही जी लादी आहे बर्फासारखी गार, त्याच्यामुळे ते सतरंजी आहे आपल्याकडे ते काढल्या जातं बाहेर, हे जमिनीवरती म्हटलं अंथरायला होईल, म्हणजे जरा बरं वाटेल. राहू दे, मी करते ते, दे मी हे हे बल्ब, हे बल्ब ठेव.
ब्लब दे इथे. घे. ठेवू दे इकडे.
अरे मस्त
तिला ते तिकडे सरकवते, बॉक्स उचल तिकडे पूर्ण जाईल. हा उचल ना दे, तेव्हा तू भांडं तिकडे ठेवतेस ना.
झालं बघा, सगळं घर आमचं क्लीन करून झालेलं आहे. आणि आता कसं कुणाला तेव्हा मला मदत करतात, म्हणजे आम्ही दोघंजणं मिळून सगळं घर क्लीन करतो सकाळच्या वेळेस, त्यांची भरपूर अशी मदत असते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. काय जबरदस्त पाऊस पडलेला आहे काल, हा बघा आता चालू झालं आहे बारीक बारीक. आज वार आहे सोमवार, काल रविवार होता. म्हणजे एक सेकंद पण असा नाही आहे की पाऊस थांबलेला नाही आहे. असं जबरदस्त सकाळपासून जी सुरुवात केली आहे पावसाने ते अगदी रात्रीपर्यंत चालू होतं सगळं पाऊस. त्याच्यामुळे काल मी काही शूटिंग केलं नाही, काल मी आराम केलेला आहे आणि आज सुरुवात केलेली आहे. आणि इथे पावसाने पण बघा सुरुवात केलेली आहे. वाघ्या शेरू खेळायला गेलेत 5:30 वाजता, अजून आलेले नाही आहेत. आता पाऊस चालू झाला ना, आता येतील ना दोघंजणं. मग ते यायच्या आधी फटाफट आम्ही सगळं घर आहे ना असं क्लीन करून घेतो, नाहीतर दोघंजणं आले ना मग खूप सगळं मग हैराण करतात. मग देवाची फुलं काढायचे म्हणून मी आता बघत होते, म्हटलं जाऊया का बागेमध्ये, पण पाऊस आलाय.
हे बघ, आज नवीन फुल आलं बघ.
कुठे गुलाब?
नाही नाही, डबल जास्वंदी आली ना ते फुलेला
मग हां, एक नवीन जास्वंदी आपल्याकडे फुललेली आहे, जिला बरेच दिवस झाले, बरेच महिने झाले फुलंच लागत नव्हतं, पण आज फुललेले आहे फायनली. आणि काल भरपूर अशा कटिंग वगैरे करून पण आम्ही लावल्यात, गुलाबाच्या वगैरे आहेत फांद्या वगैरे. आणि ते समोर तर दिसतं तिकडे पण सगळं असं साफ असं बरंचसं करून घेतलं. थोडासा आराम केला, म्हणजे थोडं पाऊस जेव्हा कमी झाला ना त्यावेळेस फटाफट सगळं केलं होतं कुणालच्या बाबांनी. आणि माझं शूटिंग काही मी केलं नाही, कारण नको वाटलं काल, एक दिवस जरा आराम करूया म्हणून. काय जबरदस्त पाऊस पडलाय ना आपल्याकडे, धरण आहे ते,
वगैरे नाही ना. धरण आता तर भरायला लागले ते.
पण आपलं धरण पण भरलं असेल.
नद्या वगैरे जिथे आहेत ना तिथे सगळीकडे पाणी भरलं.
हां,
राजापूरला पूर्ण पाणी भरलं, बाजारपेठ वगैरे सर्व खालती ना.
पाऊसच जबरदस्त पडला. हाच पाऊस जर का मुंबईमध्ये पडला असता ना, पूर्ण मुंबई वाहून गेली असती, इतका पाऊस पडलाय.
मुंबईमध्ये हाय पाण्याचा निचरा करायला जागा कुठे?
हां, आता गावच्या ठिकाणी काय जमीन पाणी शोषून घेते म्हणून काय वाटलं नाही आम्हाला.
जमीन पाणी शोषून घेते ना, निचरा होतो पाण्याचा. नदी आहेत, मोठ्या मोठ्या नद्या आहेत, वाहून जातात.
हां हां, नाही पण जमीन पण पाणी शोषून घेते ना ती माती.
जमिनीत आत्ता पाणी माती शोषून घ्यायचा दिवस संपले.
हा, आता नाही शोषून घेणार,
आता झाली ती पहिला पहिला ठीक आहे, गरम असते तेव्हा. आता जमीन पाणी सोडणार, आता हे फुटेल का झरे फुटतील जमिनीतून.
झरे फुटतील आता.
जमिनीतून पाणी आता बाहेर येईल सगळं.
अजून झरे आमच्याकडे फुटलेले नाहीत, पण आता झरे फुटणार. कालचा जो पाऊस पडलाय, फुटले असतील झरे ना आता.
आता फुटतील झरे, आता बाहेर येतील सगळे पाण्यातून. पाणी सगळं बाहेर यायला लागलं जमिनीतून, तर सगळं मस्त होईल.
जबरदस्त पावसाची इनिंग होती काल.
आता पंख्याची गरज नाही लागणार जरा पण.
हा, काल रात्री आम्ही पंखा लावलाच नाही आणि वातावरण बापरे इतकं गारठाळ झालं बा, म्हणजे ब्लँकेट घेऊन पण हातपाय थंड पडले होते, इतकं गार होतं.
आता फॅनची गरज नाही लागणार.
म्हणूनच आम्ही बघा त्याचं सतरंजी वगैरे अंतरले ना हॉलमध्ये, त्याच्यासाठीच अंतरले. म्हटलं आता जमिनीवरती बिना म्हणजे चप्पल खरं म्हटलं घालायला पाहिजे होती, स्लीपर वगैरे इथे बाहेर वगैरे. घरामध्ये आपल्याला आवडत नाही ना चप्पल वगैरे घालायला, त्याच्यामुळे नाही तर लादी ना एकदम थंड पडते. आणि कुणालच्या बाबांना वाताचा त्रास आहे, त्याच्यामुळे त्यांना मग त्रास होतो, मग असं आहे ते. चला बाबा करूया बाकीच्या कामाला सुरुवात.
ती कैची कुठे आहे कटर माझी? समोरचा गवत समोरचं.
हा बा इथे आहे, समोर आहे तिथे.
मी काय करू?
तुला येतं तिकडे ये, पटपट करून घे जरा.
कुठं?
पुढे घे सगळं उद्या ते तुला सांगतो, ते वेली खेचत
आले इथं.
हा पहिला दरवाजा ओढ.
दरवाजा ओढतेच आहे.
पाऊस येतो पण ते सगळं डेरे उभे राहतात ना, मग ते पुन्हा कापायला येतील. जे उभे राहिले ना ते.
माझी भाजी आहे ती कुरडूची. ऐकलं काय? हे बघ. हे बघ इथे, हे बघ.
नाही काढलाय ते, ते कुरडूला नाही माहिती.
शेरू, हा बघा शेरू आता आलाय, पूर्ण भिजून आलेला आहे. त्याला आता पुसून काढलं मी आणि अशी लुंगी बांधून ठेवले. अजून वाघ्याने आलंय. शेऱ्या, ए शेरणी, बस हा एवढा टाईम असतो ना सकाळचा, त्यांना आम्ही सोडतो, मग नंतरला सोडत नाही बाहेर खेळायला, नंतर घरात असतात ना. ए शेरणी गुंडी, हां काय रे, चला नाश्ता बनवूया. तर आज नाश्त्यामध्ये शेवया बघा असतात ना, ते बनवणार आहे मी. आणि हे जे पॅकेट आहे ना डीमार्टमधनं आणलेलं आहे आणि या भाजलेल्या शेवया आहेत. आता हे जे सामान भरलेलं आहे ना डीमार्टमधनं आणलेलं, ते सगळं अजून काही मी डब्यामध्ये भरून नाही ठेवलेलं आहे. जसं लागेल त्याप्रमाणे काढायचं आणि भरत जायचं. तर आज शेवयाचं पॅकेट खोलला, ते पण एका डब्यामध्ये असं भरून ठेवलं आणि गच्च झाकण लावून ठेवायचं की छान अशा ह्या शेवया राहतात. कुणालच्या बाबांना ह्या शेवयांचा शिरा जो असतो ना, म्हणजे खूप त्यांना आवडतं. म्हणजे तिखट शेवया पण बनतात आणि गोड पण बनतात. तर आज गोडाच्या शेवया ना मी आता करणार होती. तर कढईमध्ये बघा तूप टाकलेलं आहे आणि त्यात एक वाटी शेवया टाकल्या आहेत. चांगलं असं परतून घ्यायचं. आता ह्या भाजलेल्या आहेत पण तरी पण एक 5 मिनटं मी भाजून घेणार, कारण थोड्याशा लालसर असल्या ना की त्यांना आवडतात. म्हणजे कुणाल त्या बाबांच्या आवडीप्रमाणेच सगळं करावं लागतं. म्हणजे शिरा पण बनवायचा असेल ना तर चांगला असा लालसर भाजलेला असतो ना तसाच त्यांना आवडतो. तर इथे सगळं भाजून वगैरे घेतलं, साखर टाकलेली आहे चवीप्रमाणे आणि मग त्यात 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी असं मिक्स करून टाकायचं. म्हणजे 1 वाटी शेवया असेल तर त्याच्या डबल दूध किंवा पाणी टाकायचं, म्हणजे दोन्ही जर का टाकलं तर खूप छान. तर इथे शेवया बघा शिजत ठेवलेल्या आहेत मी आणि झाकण साईडला करून ठेवायचं. म्हणजे तुम्ही जर का पूर्ण झाकण बंद करून ठेवलं तर सगळं जे दूध आणि पाणी असतं ना सगळं ओतलं जातं. त्याच्यामुळे थोडंसं झाकण आहे ना ते उघडं ठेवायचं. मस्त असं सुगंध सुटला आहे आणि हलक्याशा बघा मी लागून दिलेल्या आहेत, कारण कुणालच्या बाबांना ना तळाशी लागलेलं असतं ना ते ब्राऊन कलरचं बघा करप असतो ना ते त्यांना आवडतं. आता त्यात जे आपल्याकडे सुकामेवा असेल तो टाकायचा. आता माझ्याकडे फक्त मनुके आहेत त्याच्यामुळे हेच टाकते, नाही तर काजू बदाम जे असेल ते टाकायचं, छान असं मिक्स करायचं. आता हे खायला तयार झालेले आहेत.
हे टाका, हे बघा.
हां, ते वेली दाखव त्यांना.
काकडी झाला ना
एवढ्या काकड्या अशा एकदम आल्या.
काकांनी सर्वांची कामं काढून घेतली आता. काय काय
हा बघा हलका हलका बघा पाऊस चालू झालेला आहे. आज सकाळपासून पाऊस पडतोय पण असं जोरात नाही आहे, असा कमी पाऊस आहे पण. आणि आत्ता आम्हाला जायचं आहे तरळ्यामध्ये, डॉक्टरकडे चाललो आहे. कुणालच्या बाबांची कंबर ना दुखते, मागे मला वाटतं तुम्हाला मी बोलली होती, म्हणजे घरगुती उपाय केले पण काही फरक पडत नाही आहे, म्हणजे तेवढा पुरता आराम पडतो आहे आणि पुन्हा त्यांचं दुखणं म्हणजे चालूच आहे ते. मला वाटतं चमक वगैरे पण तसं काय त्यांना झालं आहे वाटतं, त्याच्यामुळे आता डॉक्टरकडे पटकन जाऊन येतो. तर काका पण आलेत, ते पण बसलेत मागच्या दारात आहेत. आता कुणालच्या बाबा गेलेत आंघोळ करायला, ते आले बाहेर का पटापट तयार होऊन मग निघतो आम्ही. पटकन जायचं आहे, पटकन यायचं आहे, घरातले कामं बाकी आहेत थोडीशी. चला निघूया आता. हा नाही नाही तुम्ही पुढे जा, आम्ही पाठी बसते, जा पटकन, पाऊस पण जोरात आहे.
तुम्ही पुढे जा. नाही, तुम्ही जा, तुम्ही जा,
हा
तुम्ही पुढे जा.
हो माझं काम आहे, माझं बसून बसून मी मागे सीटमध्ये काम करेन, तुम्ही जा बसा.
हा वा जा जा.
गाडी फिरू दे, पाऊस सुरू झाला जोरात. घाबरली बिचारी. त्यासाठी यायचं तिकडनं दर्या खोलते. कुठं जाताय? या
अरे म्हातारे अशी आहे, तिकडे तिकडे अशी अशी
कुठं जाताय? ह्या साईडने.
तिकडून या.
आमचे राधे काकी इकडनं या, इकडनं या.
रिक्षा आता रिक्षा बोलवलं. मग रिक्षा आहे, रिक्षा आहे ना का? हा
हा हा हा चला. हा
सातवी वेळा.
तर गावच्या ठिकाणी आपण बघा कुठे निघालो ना गाडी वगैरे घेऊन आणि ओळखीचं कोणी भेटलं आपल्या रस्त्यामध्ये किंवा अनोळखी जरी असेल तरी अशा प्रकारे लिफ्ट दिली जाते, कारण प्रवास वगैरे बघा खूप लांबचा असतो, तर अशी एकमेकांना मदत ना करतात इथे गावच्या ठिकाणी. तर आमच्या काकीने की नाही रिक्षा मागवली होती. बाजारातनं आलो.
ब्राह्मणाचं खास धोतर हे काय जाते धोतर, काय धोतर म्हणजे काय सफेद आणि हे काय <laughs> काय यार ब्राह्मणाचा धोतर लावत असतात.
हां हां तर घरी बघा आम्ही आलो आत्ताच 5 मिनटं झालेली आहेत आणि औषधं बघा दिले डॉक्टरांनी. आता खायचेत ना हे सकाळी, म्हणजे ज्या डॉक्टरकडे गेले ते त्या डॉक्टरांनीच हे औषध दिले, त्यांच्याकडचे औषध देतात ते.
दोषी
आणि हे मलम दिलेलं आहे ना, हे मलम आहे. चांगलं आहे ना डॉक्टर ते?
डॉक्टर चांगले असतात, आडतच आहे डॉक्टर.
हां इंजेक्शन देत होते ना, मग का नाही घेतलं मग?
नो इंजेक्शन, इंजेक्शन चांगलं नसतं शरीराला.
घाबरले तेव्हा राहायचं ना.
इंजेक्शनला नाही घाबरत आपण, घाबरत नाही सुई पहिल्या.
<laughs> मग का नाही घेतलं? मग घ्यायचं होतं ना इंजेक्शन.
तर ते तुझं ते काय ते तू त्या दिवशी सिस्टर बोलत होते काय ते,
हां, मग जास्त इंजेक्शन घ्यायची नाही, उगाचच किडनीला त्रास होतो. मी आजारी पडले ना, म्हणजे मला ताप पण त्यावेळेस सांगत होते सिस्टर, ते त्यांनी बरोबर डोक्यात ठेवलं, ते घ्यायचं होतं.
म्हणून आता इंजेक्शन नव्हती भरणार. मी इंजेक्शन घेतो नेहमी, नाही तर मला इंजेक्शन घाबरत.
तर औषधं खावा. बोलले चमक भरले बोलले.
मला विचारलं कुठे कुठे दुखतंय काय कसं काय, त्यांना काय काय कळतं ना, ज्ञान असतं आपल्याला काय माहिती. पाय पूर्ण दुखतोय का, पायाला इकडे दुखतंय का तिकडे दुखतंय.
अच्छा, हां.
बीपी चेक केला माझा,
मी नव्हते गेले आतमध्ये, माझं दुसरं काम होतं ना, मी तिथे गेले होते. तर काका आणि हे दोघंजण गेले होते डॉक्टरकडे. माझी एक दोन कामं होती ती मी करून आली. झाला, औषधं झाली खाऊन. आता हा मलम आहे तो लावा.
मला फरक पडला ना.
आता काय काम सांगितलं का? 8 दिवस करायचं ना सांगितलंय?
8 दिवस आता असं पाय वर करून झोपून जायचं म्हणतात.
<laughs> खोटं फसवतात. हां. मेडिसिन खाऊन झाल्यानंतर कुणालच्या बाबा आराम करायला गेले आणि मी इथे बाहेरून बसले. घरातलं काम करायचं होतं पण लाईटच गेली होती. म्हणजे आज सोमवार बघा, त्याच्यामुळे सोमवारची आमच्याकडे लाईट नसते. आता पाऊस पण बघा बाहेर जोरदार पडतोय आणि पूर्ण असा अंधार केला होता पावसाने. आणि आता लाईट नसताना काम करायला घेतलं ना घरातलं की थोडंफार पाणी पण बघा सांडतंच आणि मग पुसलं आपण का सुकत नाही काही. त्याच्यामुळे मी इथे थोडा वेळ थांबली. जी पाण्याची कामं होती ना ते सगळं मी साईडला करून ठेवलं आणि सुकं सुकं जे काम होतं ते घरातलं सगळं करून घेतलं. म्हटलं बाकीची जी कामं आहेत, लाईट आली का म्हटलं पटापट होऊन जाते, कारण लाईट येणं गरजेची असते काम करताना पण. आणि सगळे फॅन बंद केलेले आहेत, लादी चांगली सुकलेली आहे. पावसातनं आता लादीवर पुसणं सुकत नाही, त्याच्यामुळे अर्धा तास तरी फॅन आहे ना चालू ठेवायला लागतात. आणि वातावरण इतकं थंड असलं ना की ते फॅन खाली पण नकोसं वाटतं. सगळं काम करून झालेलं आहे. कपडे आज भरपूर होते आणि जास्त करून पायपुसणी वगैरे भाग्या शेरू यांचं पण होते. तर एक 5 पायपुसणी मी आज धुवून काढलेली आहेत आणि स्पिन करून घेतली मशीनमध्ये, त्याच्यामुळे सुकतील ते. आणि या स्टँडवरती बघा कपडे, हे बघा बाहेरची जमीन ना अजून ओली आहे, त्याच्या आता मला थोडीशी भूक लागलेली, तर बघूया काहीतरी बनवते, हलकं फुलकं काहीतरी बनवायला हवं. दुपारी फक्त दही भात असं खाल्लेलं आहे, कोणाच्या बाबा तर जेवलेच नाही. त्यांनी भरपूर असा नाश्ता केला होता म्हणून त्यांचं काही जेवण नको म्हणाले ते. आणि आत्ता ही बघा ही थोडीशी भांडी पडले, जास्त नाही, थोडीशी ती घासते. आता जरा वेळ बसणार आहे मी. वाघे आला काय? वाघे आलाय? लाईट बंद करते. किती वाजलेत? 5 वाजले वाटतं ना.
लाईट नव्हती ना, हां, बरोबर 5 वाजून 5 मिनटं झाले. ते बघा, हा घड्याळ ना आपलं 10 मिनटं पुढे. लाईट नव्हती म्हणून जरा लेट झालं काम, नाहीतर झालं असतं. शेरू आपला बोंबटतोय. चला, हे बघा, पुन्हा डस्टर फिरायला लागतोय काय वाघ्या आला ना पाय घेऊन. हा बघा बाहेर बाहेर ओलं आहे अजून.
बस झाला, बस झाला, बस झाला. डस्टर जास्त मारू नको, त्यात केस बीस असतात ते बाहेरचा डस्टर.
मागे ठेव, बाहेर ठेवा. लब्बाड आत बाहेर आत बाहेर 10 वेळा, मग घाणीचे पाय. हे आता सुकेल, अर्धा तास लागेल. तू बस थोडा वेळ जरा, आता 2 मिनटं उभा राहा, मग तुम्हाला घरात घेते. तर 2 दिवस झाले माझं की नाही सामान सगळं डब्यांमध्ये भरून ठेवायचं चालू आहे. म्हणजे डीमार्टमधनं सामान आणलं होतं ना, ते काय अजून फोडलेलं नाही आहे. जसं लागेल त्याप्रमाणे एक एक दोन दोन पॅकेट फोडायचं काम चालू आहे आणि व्यवस्थित सगळं सामान भरून ठेवायचं चालू आहे. म्हणजे गरजेप्रमाणे सगळ्या वस्तू बघा आपण बाहेर काढतो ना, त्यावेळेस मग असं भरून ठेवते मी. तर आज काळं मीठ आहे ना, ते काढलं होतं बाहेर. चिंच, आता चिंच बघा बाहेर ठेवली ना तर ती खराब होऊन जाते, त्याच्यामुळे असं व्यवस्थित एका डब्यामध्ये भरून ठेवायचं. आणि हा सब्जा आहे, म्हणजे लागतो सब्जा, तो पण बाहेर ठेवला जास्त दिवस तर खराब होऊन जाणार, त्याच्यामुळे असं डब्यामध्ये पॅक करून ते मी फ्रीजमध्ये टाकलेलं आहे. तीळसुद्धा, आता तीळ हे डायरेक्टच मी ठेवलेले आहेत, कारण आता इतके सर्व डबे तयार करून फ्रीजमध्ये ठेवायचे, मग पूर्ण फ्रीज म्हटलं जाम होणार. त्याच्यामुळे ज्या वस्तू बाहेर खराब होतात त्या वस्तू सगळ्या अशा फ्रीजमध्ये मी ठेवून देते. तर इथे मॅगीचं पॅकेट मी काढलं, 10 रुपयाचं मॅगीचं पॅकेट होतं ना, म्हटलं झटपट म्हटलं मॅगी बनवूया. आता मॅगी बघा आपल्या शरीरासाठी चांगली नसते, पण अशी भाज्या वगैरे टाकून केली का पौष्टिक होऊन जाते ती. आणि नेहमी नाही, पण कधीतरी समजा ना महिन्यातनं एकदा खाल्ली तर काही हरकत नाही आहे. तर मॅगी ही आता मी माझ्यासाठी बनवते. जर फोडणीमध्ये बघा काय तेल टाकलेलं आहे, त्याच्यानंतर कांदा टाकला आहे, म्हणजे जे आलं लसूणची पेस्ट ते टाकलेलं आहे, सिमला मिरची, टोमॅटो. आपल्या घरामध्ये अजून पण कुठल्या भाज्या असतील म्हणजे कोबी आहे, मटार आहे, गाजर, ते पण तुम्ही टाकू शकता, फरसबी आहे, जे आपल्या मुलांना आवडतील ना त्या भाज्या सर्व टाकायच्या. आता लहान मुलांप्रमाणेच मोठ्या माणसांना पण बघा मॅगी वगैरे आवडते खायला, त्याच्यामुळे अशा भाज्या वगैरे टाकून आपण जर का मॅगी बनवली तर ती पौष्टिक होऊन जाते. तर सर्व भाज्या ज्या टाकले, सर्व मसाले म्हणजे भाज्यांच्या क्वांटिटीप्रमाणे इथे तिखट मसाला, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ असं टाकलेलं आहे. नंतर त्यात 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे, मॅगी टाकलेली आहे, मॅगीचा मसाला तो पण डायरेक्ट त्यातच टाकलेला आहे. व्यवस्थित अशी फोडून घ्यायची, मग छान अशी म्हणजे मिक्स होऊन जाते. आणि एक 2 ते 3 मिनटामध्ये मॅगी बघा आपली इथे तयार झालेली आहे. आता अजून जर का आपल्याला चव वाढवायची असेल मॅगीची तर वरून तुम्ही चिली फ्लेक्स बघा असतात ते थोडेसे टाकायचे वरती, आणि ऑरेगॅनो म्हणतात ना ते तुम्ही टाकू शकता. आणि जर का कोणाला आवडत असेल तर शेजवान चटणी, पण शेजवान चटणी कशी तिखट असते ना, त्याच्यामुळे इथे मी नाही टाकलेले आहे. म्हणजे चटपटीत अशी मॅगी खायची असेल तर या पद्धतीने तुम्ही करून बघू शकता, छान मॅगी लागते. तर इथे बघा माझी मॅगी तयार झालेली आहे.
तर आता ही जी तयार झालेली मॅगी आहे ना, ती मी एकटी खाणार आहे, कारण कुणालच्या बाबांना पास्ता, मॅगी, नूडल्स हे जे प्रकार असतात ना, ते त्यांना आवडत नाही जास्त.
No 2 minutes.
हां,
<laughs> No 2 minutes.
म्हणजे हां, नाही त्यांना आवडतच नाही हे प्रकार.
ते 2 मिनिटाच्या गोष्टी नाही माहीत मला.
पास्ता वगैरे पण ते कुणाल आणि मी, आम्ही दोघंजण खातो. आम्हाला भरपूर असं आवडतं मॅगी वगैरे, पास्ता असतं ना ते, पण घरी तयार केलेलं इंडियन टचवालं. आता कुणाल येईल ना त्यावेळेस पास्ता वगैरे बनेल. आता ही मला भूक लागली होती म्हणून मी आता मॅगी बनवलं, ते एकटीसाठी पण मी कंटाळा येतो बनवायला. काय मग तब्येत काय म्हणते?
काय बरं आहे.
फरक पडला आहे औषधानी? आता एकच डोस खाल्ला आहे पण त्यांना भरपूर असा फरक पडलेला आहे, चांगलं आहे.
एकच गोळी खाल्ली आहे, आता गोळी घ्यायची आहे, मला लक्षात आली घेऊन.
काय खाल्लंय का चहासोबत?
चाय सोबत बिस्किट खाल्लं ना मग अशी.
हां, म्हणजे आता त्यांची तब्येत होईल बरी. आहेत आज दिसत आहेत चांगले, व्यवस्थित मला वाटत आहेत. आता रोज काम करून यायचे ना घरी, हे दुखतंय ते दुखतंय असं त्यांचं चालू असायचं. घरगुती उपाय भरपूर केले पण काही फरक पडला नाही ना, तेवढापुरता आराम पडायचा आणि मग पुन्हा चालू व्हायचं. तर पाऊस की नाही आता थांबला आहे बऱ्यापैकी. दुपारी भरपूर असा पाऊस पडून गेलेला आहे आणि मला वाटतं अजून पण पडणार आहे ना पाऊस. सतर्कतेचा इशारा दिलेला आहे गव्हर्नमेंटनी, त्याच्यामुळे सावध राहायचं. तर चला मग ताईंनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.